नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आता आपण आलो आहे वीर सावरकर गार्डनमध्ये आणि इथे तुम्हाला आर्याची मस्ती वगैरे तुम्हाला दाखवणार आहे आज. तर चला, तर इथे आपल्यासोबत प्रीती आहे आणि या साईडला आरोही आणि आर्या बसली आहे, झुला खेळतायत.
Hi guys. Hi guys.
हे बघा.
Hi. Hi.
चला पुढे जाऊया. आर्या, तुला गार्डनला यायचं होतं? कशाला कशाला यायचं होतं? खेळायला आणि उडी मारायला. मस्ती करते किती तू, है ना?
मस्ती करायला.
नाही, मी उडी मारते.
उडी मारते. कशी उडी मारते दाखव जरा. इथे खालती उडी मारून दाखव. वाव.
चला.
चला, हे बघा.
स्थिर चालणारच नाही.
<laughs>
अरे धावू नको. चल चल चल.
इथे दोन कॅट खेळत आहेत.
चला. अरे धावू नको,
खेळू दे का, खेळू दे.
टक्कर लागेल. अरे थांब. अरे इकडून ये, इकडून ये आर्या. हे बघ इकडे, बघ इकडे इकडे.
हे आर्याला आमच्या भरपूर आवडतं. अरे इथे बसायचं आहे, त्याच्यामध्ये बसायचं आहे तुला. इकडूनच आहे.
नको नको, इकडून नको. नको. आर्याला नको, राहू दे.
कशामध्ये जायचं आहे? कशामध्ये जायचं आहे?
आणि कशामध्ये?
ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये जायचं तुला?
नाही नाही नाही.
हा हा, जाऊया जाऊया, थांब.
चला.
पण तिथे तिकीट काढायला लागते बाबू. इकडे इकडे ए आर्या, इकडे तिकीट काढे. इथं या साईडला तिकीट काढायची आहे. या साईडला अजून इथे बोटिंग आहे.
दोन जणांच्या.
ती माती आता नाही बाबू, थांब जरा, दीदीला येऊ दे. माती माती नाही खेळायचं आता.
इथे आपण तिकीट वगैरे घेतले आहेत आणि हे बघा, इथे चालू झालं मातीमध्ये खेळायचं. तर आरोही गेले वॉशरूमला, तर ती आल्यानंतर आपण ह्यांना इथे पाठवणार आहे उड्या मारण्यासाठी. आर्या, मम्मा मारेल हा. तर आरोही गेली वॉशरूमला, तोपर्यंत ह्या मायलेकींचं बघा काय चालू आहे. हां, डोळा, हाय गाईज. <laughs> हे डोळा मारते बघा, डोळा मारते मला. कसा कसा डोळा मारून दाखव. आ आ आ आ हो, परत परत एकदा. ए यडी, असं नाही करायचं सोनू, फत्ते देणार हो तुला. तर इथे आरोही आलेली आहे. आता जावा तुम्ही. आणि बाबू, त्या कार्टूनचं नाव काय आहे? त्या कार्टूनचं नाव काय आहे?
Mickey Mouse.
Jumping jack, jumping jack.
नाही, त्या कार्टूनचं नाव काय? ते कोण आहेत ते दोघं? ते दोघं कोण आहेत? ए, ते आमची आर्या बघा काय खेळते येडी. बाबू, काय बनवतेस आर्या? काय बनवतेस? घर बनवते. पण बाबू, आपलं घर झालं ना आता नवीनवालं?
मातीचं घर बनवते.
आता मातीचं घर बनवते. वाव, मस्त रे भाऊ. बंगला बनवा पण. हा, बंगला बनवा आता. बघू इकडे बघ. नीट बघ, नीट बघ, परत बघ, परत बघ. अरे कुठे गेलं घर? कुठे गेलं सांग. याचं बंगला आता बनवून रेडी झालाय. अरे झालं, झालं रेडी. बापरे, आता डोंगर बनवला हा तरीने. हा बघा, हिला वाळू बिळूमध्ये खेळायला लय आवडतं. आम्ही बीचला गेलो ना तरी पण ही वाळूमध्ये खेळत असते. भाऊ, तुला खेळायला लय आवडतं इथे खेळायला? भरपूर आवडतं. हे बघा काय चाललंय हिचं. चला, हे चला तिथे उडी मारायला चला चला.
हे तुझी तिकीट
दे इथे. तर इथे मोटू आणि पतलू आहे. आर्या बोलली मला मगाशी. जावा आतमध्ये.
आता ही कोणाला ऐकणार नाही.
कोण?
आर्या पण आणि तू पण. हे वरचे बघ कसे हलतात, ते जीभ बघ कशी बाहेर येते वरची जीभ. जा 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 सोनू, इथेच उडी मारते तू तर. जा वरती जा. जा आता वरती जा.
गिर जाओ ऊपर जाओ, ऊपर जाओ.
वरचे मस्त हलतात बावले. वरती जा आर्या. उडी मारायला मजा येते तुला? तुला उडी मारायला मजा येते? हे अडी, कुठे आहेस तू? लागलं? हिला इथे खूप मजा येते. तू खोकी खोकी करतेस आर्या? अरे तुला खोकी खोकी येते? तू खोकतेस ना? तू खोकतेस ना? खरं बोल. एवढी खोकते तरी पण खेळते. डग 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 डग. मजा आली? कुठे गेली आर्या? कुठे गेली? ए येडी, तू पडली होती. येडीचं वरती बघा काय चाललंय आरोहीचं. आमच्याबरोबर दुर्वा पण यायला खूप नाचत होती, रडत होती भरपूर. पण तिघा तिघा जणांना सांभाळायचं म्हणजे भरपूरच अवघड काम आहे ते. हे बघा, ही उलटी गेली. तिला जायचं होतं ह्या साईडून, ती गेली इथून वरती आणि तिथूनच परत आली.
मजा येते. भाऊ, बुवाला पण आणलं पाहिजे होतं ना. भाऊ, बुवाला हाय कर. बाबू, दुर्वाला हाय कर. दुर्वाला बोल, बोल दुर्वा. तू पण ये. अरे अरे अरे, लागलं. तू खेळते, तू तुला लागणार थोडी नाही आता. अरे बघा, उलटीवरती जाते. प्रत्येक गोष्टीमध्ये शॉर्टकट मारायचा असतो. ते बघा आली, सेम प्रीतीवर गेले. प्रत्येक गोष्टीमध्ये शॉर्टकट मारायचा असतो या लोकांना. ते बघा, हे बघा, जास्त मेहनतच नाही घ्यायची. <laughs> चला या बाहेर. गुब्बाऱ्यामध्ये उडी मारून झालेली आहे. आता घसरगुंडीचा टाईम झाला आहे. आता तुझी बारी, ये तू. हां, 1 2 3 4 ये याडी. <laughs> लागतंय काय? लागतंय खालती?
काय आहे हे? मजा नाहीये.
याडी. प्रीती साईडला उठ.
आता खेळते माझी. बस झाली.
इथे झाले आता मल्टी किंग. मातीमध्ये बसली आहे.
मातीत नाही, वाळू आहे.
बाबू बनव काहीतरी आता. काय बनवते बाबू? काय बनवणार आहे? काय बनवणार आहे तू आता?
हा, पाहिलं पण.
पाय लपवते. असं वाळूमध्ये कोणीच केलं नसेल मला वाटतं आतापर्यंत. अशी खेळते ही. हे बघा, हिचा काहीतरी आहे ना, कुठे पण गेलं तरी आगळा वेगळा काहीतरी प्रकार चालूच असतो. लोक घर बनवतात, डोंगर बनवतात, काय काय बनवतात, आणि ही बघा, ही पाय लपवते स्वतःचा. ही अडी, हे ही अडी काय <laughs> झालं झालं, अरे झालं. पाय कुठे? अरे आर्याचा पाय कुठे गेला? अरे आर्याचा पाय ए.
ही इथे खेळते आणि इथे आरोही बघा, आरोहीचा झोका बघा किती उंच चाललाय. मजा येते. काय बोलली? तुला पण मजा येते. आणि इथे बघा, इथे बघा काय चाललंय यांचं. ही बघा सगळ्यात लहान मुलगी प्रीती. तो हेल्मेट हातात घेण्यापेक्षा डोक्यात घालून हे कर ना.
लहान आहे मी. काहीतरी खायला घेऊन चला.
बाबू काय काय हा केक बनवलाय तू? केक आहे हा? हा आर्या, हा केक बनवलायस? मग हे आता काय बोलवते? हॅपी बर्थडे टू you परत बोल.
Happy birthday to you. Happy birthday dear Didi. Happy birthday dear
dear दीदी. हो हो, हॅपी बर्थडे डिअर दीदी. लागल्यास मी पण बसलोय, चान्स मारून घेतो झुल्यावर बसायचा. <laughs> तिथे वॉचमॅन बघेल तर मग परत शिटी मारायला चालू होईल. तुला माझी स्टोरी माहिती आहे का या झुल्याची? मी लहान होतो ना तेव्हा पप्पांच्या इथे गेलेलो, गार्डन तिथे होता पप्पांच्या कामावर, गार्डन होता तिथे. आणि असा झुला मला भरपूर खेळायची सवय होती, म्हणजे मोठ्या मोठ्याने. मग मोठ्या मोठ्याने खेळता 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 नंतर मग काय विचारायला काय माहिती नाही. हा हा नंतर काय विचारायला काय माहिती नाही. नंतर असा मोठा झुला खेळलो, वरपर्यंत गेलो आणि नंतर उडी मारली तिथून. उडी मारली तर खालती इथे असा ह्या साईडला इथे पडलो, इथे पडलो आणि पाठून जो हा झुला आला ना, हा बाकडा, तोच बरोबर इथे पाठीमागे माझ्या डोक्याच्या मागे लागलं. <laughs> रक्त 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 रक्त. मग काय
अतरंगी ह्याला म्हणतात अतरंगी, आणि मुलीला बोलतात लय मस्ती करते. वा, अतरंगी पण आहे.
<laughs>
हम्म.
काय दीदी बिदी काय नाही, चला. ही अशी आहे, हिला गार्डन मध्ये आलो ना तर मग ही परत घरी जायचं नाव नाही करत. हे बघ, हे बघ, हे बघा, हे बघा काय चाललोय. चल
हा. हम्म. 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 हम्म.
परत दाखव.
अरे कुठे झाली? परत जा.
इथून इथून इथून. अरे अरे अरे
ती बघ परत ये, परत ये.
बघितलं? हे बघा, बोलवतो ना शॉर्टकटचा प्रकार.
हे बघा, मला पण, मला पण.
आरोही अटकशील ना.
ती बघ गेली, ती बघ गेली.
आर्या, अरे थांब ना.
तिच्या मागे कोण कुठे गेली? कुठं जिम करायची?
अरे जिम करायला कुठे गेले तुम्ही लोक आता?
मी पण थोडी करू का जिम? झाली तर झाली बॉडी.
कोण तू? तू आणि जिम. ए चला,
हा तरी एवढा तरी करते.
शाबाश.
हे बघ,
तिब तिब तिब, तिचं बघ काय झालंय. उठ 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 प्रीती उठ. हे बघ, हे बघा
हा प्रकार बघ.
काय केलं, दाखव परत. हे बघा,
मी पडली बाई.
फुल फिट. वाह, बायसेप वाढवते एका हाताने. वाह शाबाश.
इथे इथे इथे
आणि ही याडी बघा.
चला.
चला इथून चला आता. ह्याला खेचत खेचत न्यायला लागतं.
अरे इकडे असे बस.
कुठे काय प्रकार?
तू तिथे बस बाजूला, म्हणजे ते थ्री इडियटमधले होतील तिघ जण.
हा
जा,
तुम्ही बसा ना मग, तुम्ही पण व्हा.
मी क्रेझी फोरवाला आहे ना त्याच्यामुळे. आणि सीट तीनच अवेलेबल आहेत.
आपण मॅनेज करू शकतो. आपण आरेला मांडीवर घेऊया.
आता तू मधी बस. ते बघ,
शांत बसा. म्हणजे आम्ही असे म्हणतात का
हां त्यांचाच वास येतोय, सुगंध एकदम मस्त
फोटो.
सुगंधी सुगंध तोड
ए ती बघ, ती बघ गेली.
मस्त फुलं आहेत रे.
एक तोड ना.
कशाला नाही थोडासा.
हे फुलं तोडू नका.
काय प्रकार आहे हा बाबा.
अरे ऐकत नाही माहिती आहे हिला, म्हणून गार्डनला आणूच वाटत नाही. हे बघ, हे बघा,
अरे थांब ना, पडशील ना यार. हे बघ काय काय कोणता चालायचा प्रकार आहे हा.
इथे तलाव आहे छोटंसं, आणि या साईडला सावरकरांचा पुतळा आहे. तो आपण पुढं जो मेन गेट आहे तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. कसं करायचं आहे, कसं करायचं आहे? <laughs>
काय करतो जा. काय प्रकार आहे हा. सेम तुमच्यावर गेली.
अरे अरे मी पण, अरे मी पण करतो. इकडे इकडे माझा हात पकड.
जा मी पकड, जा मी दाखव.
मम्मा मम्मा तू व्हिडिओ काढा.
हा मी दाखवते आरामात. दोघांनी हात पकडा.
या साईडला
बापले का शोभतात हे.
मम्मा पुढे,
हा मी इकडून इकडून काढते.
अशी पुढे, तू पुढे जा. मग आम्ही तुला दाखवतो कसं आम्ही दोघं करतो. ओके, 1 2 3.
काय प्रकार आहे हा.
तुम्ही मला आता
काय काय?
तर ह्यासाठी खेळायसाठी जागा आहे. फुल रॅकेट खेळतात ते लोक. आणि हे बघा, ही इथे दमले, इथे आता बसले खालती.
खूप दमायला झालं. आता कुठे जायचंय माहितीये का?
या साईडला व्हॉलीबॉल वगैरे पण खेळतात, नेट वगैरे लावून, म्हणजे कोणाला बॉल लागायला नको म्हणून.
तिच्यामध्ये जी एनर्जी आहे ना, ती कोणामध्येच नसते.
माझ्या आर्यामध्ये ना.
काय यार, काय किती मस्ती करते ही.
ते एनर्जीमध्ये माझ्यावर गेले वाटतं आणि बाकी सगळ्या गोष्टीमध्ये तुझ्यावर गेले.
हो.
ती बघ, ती बघ, ती बघ.
गाणं गाणं बोलते.
बाबू, कोणतं गाणं आहे?
खाली बिंदी.
काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती.
हे बघ, एलिफंट.
इथे एलिफंट आहे.
एलिफंट.
एलिफंट बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथे, हे बघ, हे बघ, हा बघ.
एवढा डेंजर.
इथे नो एंट्रीसाठी वॉचमॅन म्हणून कोण बसलंय बघा. ही जंगल सफारी आहे आणि नो एंट्रीमध्ये वॉचमॅन म्हणून बसले. ही बाय डेंजर दिसते रे बाई, तिच्या नादाला नको लागायला. चला, आपण पुढे गेलेलं बरं आहे.
बघ, त्या बघ कशात गेले.
अरे यार, हिची मस्ती कधी कमी होईल? इथे आतमध्ये कोणतरी गेलं आहे, बघूया कोण आहे आतमध्ये.
<laughs>
हे येडे लोक.
चल. आपण
चला प्रीती मॅडम, चला.
चालेल.
हो, ते काय होणार नाही, झालं म्हणजे काय. ती बघ, आतमध्ये गेली परत.
ते खूप त्रास देतात हो.
अरे चल जाऊया.
ए चल बेबी, आम्ही चाललो. आरामात ये. ते बघ कशात काय कार्टून खेळतात.
ये आर्या, पडशील, ये चल, ये आता. आणि इथे सावरकरांचा स्टॅच्यू आहे. ए, काय घेते? होय, स्पायडरमॅन. आधी मला बोलली हा एरोप्लेन पाहिजे तिला. हा बघा,
हा एरोप्लेन घे ना, एरोप्लेन मोठा आहे.
हा बघा, हा इथे एरोप्लेन आहे.
एरोप्लेन मोठा, एरोप्लेन घे, एरोप्लेन घे.
आईला एरोप्लेन पाहिजे होता पहिला. हा उलटा आहे आता.
स्पायडरमॅन घे.
हा एरोप्लेन आहे. हा तिला एरोप्लेन पाहिजे होता.
एरोप्लेन पाहिजे, एरोप्लेन, एरोप्लेन पाहिजे.
नंतर मग बोलते हा घेऊया स्पायडरमॅन.
हा स्पायडरमॅन नकोय,
कोणता पाहिजे?
एरोप्लेन.
एरोप्लेन पाहिजे.
ठीक आहे, ओके. एरोप्लेन, एरोप्लेन
<laughs> एरोप्लेन एरोप्लेन काय करतो? <laughs> हा जसा हा हवेत उडणार आहे येऊन उडवला की. ॲक्टिवावर कुणीतरी एरोप्लेन बघितला असेल, तो पण उडताना एरोप्लेनच्या वरती, म्हणजे एरोप्लेनच्या खालती ॲक्टिवा बघा, तो उडतोय बघ कसा. वा मस्त. <laughs> तर इथे हा छोटासा व्हिडिओ स्टॉप करूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.